मित्रांनो, जेव्हाही आपण काही विचार करतो तेव्हा तो विचार सर्वात पहिले आपल्या बुद्धीत जन्म घेतो आणि त्यानुसारच आपले शरीर कार्य करायला लागते. उदाहरणार्थ, एखाद्या नकारात्मक किंवा दुःखी गोष्टीचा आपण विचार केल्यास आपले शरीर ऊर्जाहीन होण्यास सुरुवात होते. याच्या उलट आपण एखाद्या सकारात्मक गोष्टीचा विचार केल्यास आपल्या शरीरात वेगळाच उत्साह तयार होऊन ऊर्जा वाढण्यास सुरुवात होते. याचा अनुभव तुम्ही स्वतःही घेऊ शकता. जेव्हा तुम्ही आनंदात असता त्यावेळेस असे लक्षात येईल, आपल्या शरीरात भरपूर ऊर्जा आहे. या गोष्टी त्यामुळेच घडतात जेव्हा आपण आपल्या बुद्धीमध्ये काही उत्साहवर्धक गोष्टीचा विचार करतो. याचा अर्थ हाच होतो, आपले शरीर आपल्या बुद्धीतून येणाऱ्या विचाराप्रमाणेच कार्य करते. मित्रांनो, आपल्याला मानसिकदृष्ट्या जर मजबूत व्हायचे असेल तर आपल्याला जीवनात काही नियमाचे पालन करावे लागणार, तरच आपण मानसिकदृष्ट्या मजबूत होऊ. यामध्ये आपल्याकरिता पाच नियम आहेत. मानसिकदृष्ट्या मजबूत राहण्याचा पहिला नियम, ज्या गोष्टी घडून गेल्या त्या गोष्टीचा विचार अजिबात करू नका. मित्रांनो, विचार करा, सूर्य हा नेहमी पूर्वेकडूनच उगवतो. आपण जर विचार केला सूर्य हा पश्चिमेकडून उगवावा तरी तो उगवू शकेल का? नाही. किंवा पावसाळ्यात पाऊस चालू असल्यास आपण कितीही प्रयत्न केला तरीही त्याला थांबवू शकतो का? नाही. कारण या सर्व गोष्टी निसर्गावर अवलंबून आहेत. ठीक अशाच प्रकारे आपल्या जीवनात ज्या घटना घडून गेल्या त्यांना आपण बदलू शकतो का? नाही. मग त्याबद्दल सारखा सारखा विचार करून आपले मानसिक खच्चीकरण करण्यात काय अर्थ आहे? म्हणून प्रयत्न करा, गेलेल्या घटनेचा विचार करू नका. येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला काय करायचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. दुसरा नियम, नेहमी ध्यान व आत्मचिंतन करण्याची सवय ठेवा. मित्रांनो, ध्यान ही अशी गोष्ट आहे ज्याद्वारे आपण आपल्या मनाला आवर घालू शकतो, त्याला एकाग्र करू शकतो. ज्यावेळेस आपले मन शांत होईल, एकाग्र होईल, त्यावेळेस बघा आपल्याला जे कार्य करायचे आहे त्या कार्यावर आपली बुद्धी पूर्णपणे केंद्रित होईल आणि आपण त्याच गोष्टीचा विचार करू जे कार्य आपल्याला करायचे आहे.
त्याच प्रकारे आत्मचिंतन आपण केल्यास आपल्याला खूप काही फायदा होऊ शकतो, ज्यामध्ये आपण अपयशी ठरलो किंवा काही चुका झाल्या त्या दुरुस्त करण्याकरिता आपल्याला आत्मचिंतन फार आवश्यक असते, जेणेकरून आपण परत परत त्या चुका करणार नाहीत, आपल्या जीवनात आपण यशस्वी होऊ शकू. तिसरा नियम, जीवनात स्वतःला कधीही दोष देऊ नका किंवा स्वतःवर कधीही नाराज होऊ नका. कारण जीवनात जो माणूस जेवढा जास्त संघर्ष करतो तेवढा तो मजबूत होत जातो. संकटाचा सामना करण्याची ताकद स्वतःमध्ये तयार करतो. जर तुम्ही अपयशी झाल्यास किंवा कुठले कार्य तुमच्या इच्छेविरुद्ध झाल्यास तर तुम्ही नाराज होता व स्वतःला दोष देण्यास सुरुवात करता. त्यावेळेस तुमचे मानसिक खच्चीकरण होते. म्हणून मानसिकदृष्ट्या मजबूत राहायचे असेल तर स्वतःला दोष देणे बंद करा. विचार करा. प्रश्न असा असेल, एखाद्या वृक्षावर सर्वात लवकर कुठला प्राणी चढू शकतो? उदाहरणार्थ माकड किंवा हत्ती. साहजिक आहे, सर्वांचे उत्तर माकड येईल. यामध्ये हत्तीला झाडावर चढता आले नाही म्हणून काय त्याने स्वतःला दोष द्यायचा का? नाही. हत्तीमध्ये एवढी ताकद असते की तो त्या झाडालाही उपटून बाजूला टाकू शकतो. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या कामाकरिता बनलेली असते. कुठल्याही कार्यात अपयशी झाल्यास स्वतःला दोष अजिबात देऊ नका. चौथा नियम, आपली बौद्धिक व शारीरिक शक्ती व्यर्थ गोष्टीवर खर्च करू नका. आपली शक्ती आपण चुकीच्या लोकांवर किंवा चुकीच्या कामात व्यर्थ वाया घातली तर आपण बर्बाद होणार. म्हणून आपल्या शक्तीला आपण निश्चित केलेल्या लक्ष्यावर लावा. कारण प्रत्येक माणसात भरपूर शक्ती असते, फक्त तिचा वापर व्यवस्थित आणि चांगल्या गोष्टीसाठी व्हायला हवा. मग ती बौद्धिक शक्ती असो की शारीरिक शक्ती. तुम्ही जर शक्ती चुकीच्या ठिकाणी वापर केल्यास ते कार्यही चुकीचेच होते आणि तुमची शक्ती वेगवेगळ्या भागात रूपांतरित होईल. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत त्या कार्यात सफल होऊ शकणार नाही. जर सफल व्हायचे असेल तर आपली शक्ती योग्य कार्यात वापर करा, ज्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य व्यवस्थित राहील व कार्यही पूर्ण होऊन जाईल.
पाचवा नियम, ऐका सर्वांचे परंतु करा आपल्या मनाचे. मित्रांनो, अगोदर आपण स्वतःला तपासून बघायला पाहिजे, आपल्यामध्ये बौद्धिक व शारीरिक क्षमता किती आहे आणि त्या क्षमतेनुसारच कार्य निवडायला हवे. भले तुम्हाला कितीही लोकांनी म्हणू द्या तुम्ही हे कार्य करू शकत नाहीत, तरीही तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका व त्यांच्या बुद्धीप्रमाणे चालू नका, कारण शरीर व बुद्धी तुमची आहे. स्वतःबद्दल सगळ्यात चांगला विचार तुम्ही स्वतःच करू शकता, इतर कोणीही करू शकणार नाही. कार्य कुठलेही असू द्या, ते करण्याची क्षमता आपल्यात आहे किंवा नाही ते तपासा, कारण तुमच्यात जर क्षमता असेल तर ते कार्य एकाग्रतेने पूर्ण करा, त्यात तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आणि जर तुमची क्षमता नसेल तर इतर लोकांनी कितीही ते कार्य करा म्हणाले तरीही तुम्ही ते कार्य करू नका, कारण प्रत्येकाची बौद्धिक क्षमता व शारीरिक क्षमता वेगवेगळी असते. कोणी कुठले कार्य लवकर करतात तर कोणी उशिरा करतात. याचा अर्थ असा होत नाही तुम्ही कार्य करू शकत नाहीत. प्रत्येक माणसासाठी त्याच्या बौद्धिक व शारीरिक क्षमतेनुसार निसर्गाने कार्य तयार करून ठेवलेले असते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कार्याची निवड करा आणि ते एकाग्रतेने पूर्ण करा, तुम्ही त्यात नक्कीच यशस्वी व्हाल. मित्रांनो, वर सांगितलेल्या पाच नियमाचे पालन करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही तुमची मानसिक स्थिती मजबूत करू शकाल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.